नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी ही आपल्या आईवडिलांना बोलते की अण्णा काय होऊन बसलं हे. त्यावर अण्णा बोलतात की हो ना आनंदी, अगं परंतु तुझ्या घरच्यांना तुझी खूप गरज आहे, तू आता घरी जा, असे म्हणत मालती व अण्णा आनंदीला पोलीस स्टेशनमधून घरी काढून देतात. इकडे मालती तर तोंडालाच हात लावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही लीना आपल्या घरी असते. लीना ही अण्णांना सारखा कॉल करत असते, परंतु अण्णा काही कॉल उचलायला तयार नसतात. त्यानंतर लीना ही बोलते की प्लीज अण्णा तुम्ही फोन उचला ना. तेवढ्यामध्ये सानू आपल्या आईजवळ येते आणि बोलते की आई काय गं, बाबा तर गाडी घेऊन येणार होते, मग अजून का नाही आले? त्यावर लीना बोलते की सानू अगं येतील बाबा, तू थोडंसं शांत राहा. आता ही लीना अण्णांची, मालतीची व मनोजची खूप आतुरतेने वाट बघू लागते. तेवढ्यामध्ये अण्णांचा फोन लीनाच्या मोबाईलवरती येतो. तर लीना बोलते की अण्णा बोला. त्यावरती अण्णा बोलतात की अगं लीना एक वाईट बातमी आहे. त्यावर लीना बोलते की कसली हो अण्णा? आता ही लीना खूप टेन्शनमध्ये येते. नंतर अण्णा हे या लीनाला सांगतात की अगं सार्थकरावांच्या वडिलांचा जो ॲक्सिडेंट झाला ना तो म्हणजे आपल्या मनोजच्या गाडीने केला आहे, असे पण अण्णा हे या लीनाला सांगतात. आता हे सत्य ऐकताच या लीनाला खूप मोठा धक्का बसतो. लीना लगेच आपल्या तोंडालाच हात लावते. तर लीना लगेच हे सर्व ऐकल्यानंतर आपल्या हातातील मोबाईल खाली सोडून देते आणि विचारते की अगं आई काय झालं नेमकं? दुसरीकडे असं बघायला मिळतं की ह्या केदारने रेश्माला भेटण्यासाठी बोलावून घेतलेली असते आणि जे मनोजच्या हातातून अरविंदाचा ॲक्सिडेंट झालेला असतो हे सर्व सत्य सांगण्यासाठी केदारने रेश्माला बोलावले असते. त्यानंतर केदार ह्या रेश्मासमोर बोलतो की अगं मी जे काही माझ्या कानाने ऐकतो ना ते एकदम शॉकिंग आहे आणि माझा विश्वास बसतच नाही का हे सर्व खरं आहे की नाही, असे पण केदार रेश्माला बोलतो. त्यावर रेश्मा बोलते की तुला जे काही बोलायचं आहे ना ते अगदी स्पष्टपणे बोल. त्यानंतर केदार रेश्माला बोलतो की अगं रेश्मा, मी तुला जी न्यूज सांगणार आहे ना ती ऐकून तुला आता शॉकच बसणार आहे आणि तुला धक्काच बसणार आहे, असे पण केदार या रेश्माला बोलतो. तेवढ्यात केदार लगेच बोलतो की अगं सार्थक बाबांना आनंदीच्या भावाने म्हणजे मनोजने मारलं, असे पण हा केदार रेश्माला बोलतो. आता ते ऐकून रेश्माला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यावर रेश्मा बोलते की अरे केदार तू हे काय सांगतोस, त्या मनोजकडे कुठे फोर व्हीलर आहे आणि त्याने कसं उडवलं मग? त्यानंतर केदार बोलतो की अगं त्याने फोर व्हीलर घेतली होती, अगं तो मनोज खूप ड्रिंक करतो, त्याने गाडी घेतली आणि दारू पिलेला होता, त्याने दिलं अरविंदाच्या बाबांना उडवून, असे पण हा केदार या रेश्माला बोलतो. रेश्मा खूप खुश होते. तेव्हा मात्र रेश्मा बोलते की अरे पण हे व्हायला नको होतं, सुधा काकूंसाठी थोडं मला वाईट वाटतं, परंतु आता तर ही या आनंदीला खूप मोठी अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे, असे पण ही रेश्मा या केदारला बोलते. त्यावर केदार बोलतो की कसली अग्निपरीक्षा? तेव्हा मात्र ही रेश्मा बोलते की हे काही सोपं नाही आता, त्या आनंदीला तुमच्या घरामध्ये नांदायचं आहे, तिला काही साधी अग्निपरीक्षा नाही द्यावी लागणार आता, असे पण रेश्मा ही केदारला बोलते.
त्यावर हा केदार बोलतो की आता बघ आमच्या सासूबाई कशी बॅटिंग करतील, अशी बॅटिंग करतील ना त्या आनंदीचं जगणं मुश्किल करून टाकतील, असे पण केदार रेश्माला बोलतो. त्यावर रेश्मा लगेच केदारला बोलते की आता बघ केदार, मी ह्या संधीचा कसा फायदा उचलणार आहे तो. आता बघ राजा अध्यक्ष फॅमिली आणि वर्तक फॅमिली यांच्यामध्ये कसा दुरावा मी निर्माण करते, असे पण ही रेश्मा या केदारला बोलते. आनंदी बाहेर गेली की मग बघ मी त्या घरामध्ये कशी एंट्री करते ते, असे पण रेश्मा खूप खुश होऊन या केदारला बोलते. त्यावर केदार बोलतो की रेश्मा, असं जर झालं तर आपले सर्वच प्रॉब्लेम्स दूर होतील. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा मनोज इकडे पोलीस स्टेशनमध्ये असतो. लीना ही मनोजला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा लीना धावत पळत या मनोजजवळ जाते. तर हा मनोज या लीनाला बोलतो की अगं लीना, तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, मी काही केलेलं नाहीये. तर मनोज बोलतो की लीना तू काही कर, परंतु मला तू सोडव, असे पण हा मनोज लीनाला बोलतो. त्यावर लीना बोलते की अहो हे काय होऊन बसलंय, आपण ती कार नसती घेतली तर बरं झालं असतं, असे पण लीना या मनोजला बोलते. मनोज विचारतो की सानू कुठे आहे? त्यावर ही लीना बोलते की इकडे यायचं होतं म्हणून मी तिला शेजारच्याकडे ठेवून आले आहे. मनोज आणि लीना खूप रडू लागतात. त्यावर हा मनोज खूप रडत असतो आणि लीनाला बोलतो की लीना काही कर, परंतु मला ह्या खूप मोठ्या संकटातून सोडव, असे पण मनोज या लीनाला रिक्वेस्ट करत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की 3 दिवसानंतर या राजा अध्यक्ष फॅमिलीमध्ये सर्वजण बसलेले असतात. अरविंदांचा फोटो समोर असतो. तेव्हा मात्र इकडे खूप सर्वजण रडत असतात. आकांक्षा बोलते की बाबांना देवाने का नेलं असेल? तेव्हा मात्र ही शलाका रडतच बोलते की मला तर त्या मनोजचा गळाच दाबावा वाटतो. तर आनंदी लगेच शलाकाकडे बघते. वृंदा बोलते की अगं शलाका, तू कशाला काय बोलतेस? सार्थक काय म्हणाला मगाशी की अजून सिद्ध झालेलं नाहीये, कशाला त्याचं नाव घेतेस, असे पण वृंदा शलाकाला बोलते. तर ही आकांक्षा खूप रडत असते. आकांक्षा बोलते की बाबा सोडून गेले मला, मला अजिबात ह्या गोष्टी सहन होत नाहीये, असे पण ही आकांक्षा या सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये वृंदा आणि शलाका आकांक्षाला रूममध्ये घेऊन जातात. केदारसुद्धा त्यांच्या पाठीमागे जातो. आता आनंदी आणि सुधास या अरविंदांच्या फोटोसमोर बसलेल्या असतात. मालती व अण्णा दोघेही या आनंदीच्या घरी येतात. तर अण्णा ही आनंदीला आवाज देतात. आनंदी लगेच धावत पळत आपल्या आईवडिलांच्या मिठीमध्ये जाऊन पडते. सुधाजवळ बसलेली असते. आनंदी, मालती व अण्णा हे तिघेही या सुधासमोर येऊन उभे राहतात. सुधा लगेच उठून उभी राहते. सुधा या आनंदीला बोलते की आनंदी, तुला जर ह्या घरी हक्काने राहायचं असेल तर तुझं माहेर तुला विसरावं लागेल, असेही सुधा या आनंदीला बोलते. ते ऐकून खूप मोठा या आनंदीला धक्का बसतो. यांच्याशी असणारं नातं तुला कायमचं तोडावं लागेल, ज्यांच्यामुळे माझ्या कपाळावर असणारं कुंकू पुसलं, माझ्या सार्थकला पोरकं केलं, असे ही सुधा या आनंदीसमोर बोलते. त्यावर आनंदीही सुधाला बोलते की आई तुम्ही हे काय बोलताय? तर अण्णा लगेच या आनंदीला आनंदी असं बोलतात. सुधाताई, मी तुमचं दुःख समजू शकतो, परंतु मनोज असं करणार नाहीये, असे पण हे अण्णा या सुधासमोर बोलतात. त्यावर सुधा ही लगेच या अण्णांना बोलते की तुम्ही आता इथून निघा, असेही सुधा या अण्णांसमोर हात जोडते आणि बोलते. ते बघून या आनंदीला खूप मोठा धक्का बसतो.
तर सुधा ही या मालती व अण्णांना बोलते की मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे. तर अण्णा व मालती आता या राजा अध्यक्ष यांच्या घरामधून बाहेर पडतात. त्यानंतर सुधा ही आनंदीला रूममध्ये काढून देते आणि ही सुद्धा त्या अरविंदाच्या फोटोसमोर जाऊन खूप काही रडत असते. इकडे मालती व अण्णा अगदी खाली मान घालून या आनंदी सार्थकच्या घराबाहेर पडतात. मालती ही चाललेली असते तर अण्णा बोलतात की अगं सुधाताईंचा राग सुद्धा मनावर घ्यायचा नाहीये, कारण त्यांनी नवरा गमावला आहे, त्यांचं दुःख आपण समजून घ्यायचं आहे. तेवढ्यामध्ये सार्थक व आदर्श तेथून जात असतात. यांचं लगेच लक्ष या मालती व अण्णांकडे जाते. तर सार्थक व आदर्श दोघेही मालती अण्णांसमोर येऊन उभे राहतात. तर आता मालती व अण्णा सार्थक व आदर्श समोर दिसतात, त्यांना हात जोडतात. तर आदर्श व सार्थक सुद्धा त्यांना हात जोडतात. अण्णा सार्थकला बोलतात की अहो हे काय होऊन बसलं आणि काय नाही, मला तर काही कळतच नाहीये, असे पण अण्णा या सार्थक समोर बोलतात. खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि याला जबाबदार मनोजला धरवत आहे. तुमच्यासमोर उभं राहायला सुद्धा आम्हाला अपराधासारखं वाटतंय, असे पण अण्णा या सार्थकला व आदर्शला बोलतात. मालती या सार्थकला बोलते की प्लीज माझ्या आनंदीला समजावून घ्या, असेही मालती या सार्थकला बोलते. त्यानंतर आता अण्णा व मालती तेथून निघतात. तेवढ्यामध्ये इकडे आनंदी रूममध्ये असते तर सार्थक घरी येतो. तर इकडे आनंदी सार्थकला बघून खूप रडू लागते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की असं रडू नका, मनात काही ठेवू नका, मोकळे मनाने बोला. त्यानंतर ही आनंदी लगेच सार्थकला घट्ट मिठी मारते आणि खूप रडत असते. सार्थक ही आनंदीला शांत करत असतो. तर आनंदी बोलते की सर मी कशी शांत होऊ, कारण इतकं मोठा भयंकर प्रकार घडला आहे आणि कसं काय करावं तेच मला काही सुचेना, असे आनंदी या सार्थकला बोलते. त्यानंतर आनंदी बोलते की सर आकूचं लग्न बाबांना बघायचं होतं आणि बाबा ते लग्नसुद्धा बघू शकले नाही, असे पण आनंदी रडतच सार्थकला सांगते. ते ऐकून सार्थकला खूप वाईट वाटते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की गेलेल्या माणसामुळे जास्त रडू नये, कारण त्याच्या आत्म्याला सुद्धा शांती भेटत नाही, तुम्ही प्लीज रडू नका. तर आनंदी आपले डोळे पुसते. त्यानंतर इकडे आनंदी सार्थकला सांगते की सर मला आई व बाबांशी नीट बोलतासुद्धा आले नाही. तर मित्रांनो आता इथून पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.